नमस्कार मित्रांनो, DMER Maharashtra अकॅडमीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका खूप मोठ्या आणि महत्त्वाच्या बातमीबद्दल बोलणार आहोत. सार्वजनिक आरोग्य विभागात लवकरच एक मोठी भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. ही खरंच एक सुवर्ण संधी आहे आणि त्याबद्दलची सगळी माहिती आपण आता पाहणार आहोत. चला तर मग थेट सुरुवात करूया. हो, तुम्ही जो आकडा पाहताय ना, तो अगदी बरोबर आहे. सार्वजनिक आरोग्य विभागात तब्बल 10,000पेक्षाही जास्त पदं रिक्त आहेत. म्हणजे जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी ही एक प्रचंड मोठी संधी आहे, नाही का? आता ही माहिती आली कुठून? तर सार्वजनिक आरोग्य विभागाने 1 एप्रिल 2025 रोजी एक अधिकृत पत्रक जाहीर केलंय आणि त्यावरच ही सगळी माहिती आधारित आहे. यामध्ये मलेरिया आणि जलजन्य रोगांवर काम करणाऱ्या महत्त्वाच्या विभागांमधील रिक्त जागांचा तपशीलही दिलेला आहे. तर मग सगळ्यांच्या मनात येणारा पहिला प्रश्न, नक्की कोणती पदं आहेत ज्यासाठी या जागा भरल्या जाणार आहेत? चला, आता आपण त्याबद्दलच सविस्तर जाणून घेऊया.
तर बघा, या भरतीमध्ये आरोग्य पर्यवेक्षक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, आरोग्य सहाय्यक आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, ज्याला आपण MPW म्हणतो, अशा अनेक महत्त्वाच्या पदांचा समावेश आहे. म्हणजे आरोग्य क्षेत्रात करिअर करू पाहणाऱ्यांसाठी भरपूर पर्याय उपलब्ध आहेत.
आता या अहवालात दोन प्रकारचे शब्द वापरले आहेत, कायम आणि अस्थायी पदं. अर्ज करण्याआधी या दोन्हीमधला फरक समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर मग याचा नेमका अर्थ काय होतो? चला पाहूया. तर बघा, सोप्या भाषेत सांगायचं तर कायम पदे म्हणजे तुमची पर्मनंट सरकारी नोकरी, ज्यात जास्त स्थैर्य असतं. आणि अस्थायी पदे म्हणजे ही पदं काही ठराविक कालावधीसाठी किंवा कंत्राटी स्वरूपाची असू शकतात. दोन्ही प्रकारच्या संधी या भरतीमध्ये आहेत.
बरं, आता हे पाहूया की या सगळ्या रिक्त जागा राज्यभरात कुठे कुठे आहेत. कारण संधी फक्त काही मोठ्या शहरांपुरती मर्यादित नाहीये, तर ती संपूर्ण महाराष्ट्रात आहे.
हे बघा, संधी राज्यभरात कशा पसरलेल्या आहेत याचं हे एक छोटंसं उदाहरण. पुणे जिल्ह्यात आरोग्य कर्मचाऱ्यांची एकूण 290 मंजूर पदं आहेत, त्यापैकी 232 कायम आहेत आणि 58 अस्थायी. दुसरीकडे लातूरमध्ये 197 मंजूर पदांपैकी 157 कायम आणि 40 अस्थायी आहेत. यावरूनच आपल्याला या संधीची व्याप्ती लक्षात येते.
आणि लक्षात घ्या, ही तर फक्त दोन जिल्ह्यांची उदाहरणं आहेत. ठाण्यापासून ते रायगडपर्यंत आणि राज्याच्या कानाकोपऱ्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या संख्येने पदं रिक्त आहेत. त्यामुळे प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्यात किती संधी आहेत हे नक्की तपासावं.
आता यापैकीच एका महत्त्वाच्या पदाबद्दल आपण जरा खोलात जाऊन जाणून घेऊया. ते पद म्हणजे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी. या पदावर काम करणाऱ्या व्यक्तीची जबाबदारी काय असते आणि त्यांच्या कामाचा समाजावर थेट कसा परिणाम होतो, हे समजून घेऊ.
तर आपण जेव्हा MPW किंवा बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणतो, तेव्हा त्यांच्या कामाचं स्वरूप नेमकं काय असतं? ते रोज काय करतात? चला, त्यांच्या काही प्रमुख जबाबदाऱ्यांवर एक नजर टाकूया.
यावरून तुम्हाला कळलंच असेल की एका MPWची भूमिका किती महत्वाची आहे. लसीकरणापासून ते राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमांपर्यंत आणि पाण्याच्या सुरक्षिततेपासून ते रोग नियंत्रणापर्यंत ते थेट गावागावात जाऊन लोकांच्या आरोग्याची काळजी घेतात. खरं तर ते आपल्या आरोग्य यंत्रणेचा कणा आहेत.
ठीक आहे, संधी तर खूप मोठी आहे हे आपल्याला कळलं. पण मग आता पुढे काय करायचं? यशाचा मार्ग कसा तयार करायचा याबद्दल आता थोडं बोलूया.
आणि एक खूप महत्वाची गोष्ट लक्षात घ्या. सरकार सध्या जुने भरती नियम बदलून नवीन नियम तयार करतंय. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की ही भरती प्रक्रिया लवकरच सुरू होणार असल्याचे हे स्पष्ट संकेत आहेत. म्हणजे आपल्याकडे तयारीसाठी जास्त वेळ नाहीये.
आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की ही एक सुवर्णसंधी आहे. या संधीचं सोने करायला विसरू नका. ही संधी तुमच्या दारात आलीये. आता तिचं सोनं करणं हे पूर्णपणे तुमच्या मेहनतीवर आणि तुमच्या तयारीवर अवलंबून आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि कामाला लागा.
तर मग या सगळ्या माहितीचा आपल्यासाठी काय अर्थ होतो? एक, मोठ्या भरतीची घोषणा अगदी तोंडावर आली आहे. दोन, आरोग्य क्षेत्रात एक स्थिर सरकारी नोकरी मिळवण्याची ही एक जबरदस्त संधी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तीन, आता अजिबात वेळ न दवडता तयारीला लागण्याची हीच ती वेळ आहे.
तर मग आरोग्य सेवेच्या या महत्त्वपूर्ण प्रवासाला सुरुवात करण्यासाठी तुम्ही तयार आहात का? हा प्रश्न स्वतःला विचारा आणि पूर्ण उत्साहाने तयारीला लागा. तुम्हाला जर DMER बद्दल अजून काही माहिती हवी असेल तर आमचा हा विशेष माहिती देणारा भाग नक्की पहा. आणि हो, अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी DMER Maharashtra अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या वेळी. धन्यवाद.